nagpanchami सोहळा रंगणार. akluj येथे महिलांसाठी nagpanchami सणाची जय्यत तयारी. महाशिवरात्र यात्रा महोत्सव समितीचे अध्यक्ष, ग्रामीण संस्कृतीचे जोपासक व सोहळ्याचे आयोजक जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संग्रामसिंह जयसिंह मोहिते पाटील, प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा स्वरूपाराणी जयसिंह मोहिते पाटील व युवा नेते सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील यांच्या नियोजनातून महिलांसाठी nagpanchami सणानिमित्त सोमवार दिनांक 28 व मंगळवार दिनांक 29 रोजी सायंकाळी 4 ते 8 या वेळेत शिवपार्वती मंदिर, शंकरनगर, akluj येथे nagpanchami सण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याची तयारी आता जय्यत सुरू आहे. श्रावण महिन्यात ग्रामीण संस्कृतीत सणावारांचं महत्त्व निर्विवाद आहे. मायमाऊली भगिनी मोठ्या आनंदानं या महिन्यात विविध सण साजरे करतात. हे सण साजरे करीत असताना नागपंचमीचा झोका, फेर, फुगडी, पिंगा, काटवटकणा हे खेळ त्यांच्या आनंदाला उधाण आणीत होते. याच जगरहाटीत लोप पावत चाललेले खेळ व आनंद पुनर्स्थापित करून महिला भगिनींच्या आनंदाला उधाण आणण्यासाठी खास nagpanchami सणानिमित्त महिलांसाठी nagpanchami सण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवानं नटलेले सण आणि पारंपरिक उत्सव हे केवळ धार्मिक विधी नसून ते आपल्या समृद्ध संस्कृतीचे, एकोप्याचे आणि आनंदाचे प्रतीक आहेत. याची जाणीव ठेवून जयसिंह मोहिते पाटील यांनी जुन्या परंपरांचे स्मरण व्हावे आणि नवीन पिढीला आपल्या वारशाची ओळख करून देण्यासाठी वसंत ऋतूच्या आगमनाने घरासमोर समृद्धतेची गुढी उभारून गतवर्षी भव्य स्वरूपात श्रावणी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. akluj परिसरात एकेकाळी पुण्या मुंबईच्या बरोबरीनं मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करीत चैतन्य निर्माण केलं. भारतातील एकमेव असा सामुदायिक नवरात्र उत्सव अनेक वर्षे साजरा करीत असताना वाईटांवर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक असलेल्या विजयादशमी दसऱ्याची प्रथा जोपासत समाजाच्या समृद्धी आणि चांगल्या आरोग्याची कामना केली. अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक असलेल्या दीपावली पाडव्यात लक्षदिव्यांची रास ग्रामदैवत अकलाई या ठिकाणी समस्त गावकऱ्यांच्या साक्षीने उजळली आहे. उत्तरायणाच्या सुरुवातीच्या मकर संक्रांतीच्या सणाचं महत्त्व अधोरेखित केलं. तसेच nagpanchami गौराईनिमित्त पतंगोत्सव व आट्यापाट्या खेळाचं आयोजन केलं गेलं आहे. याशिवाय पारंपरिक रांगडा खेळ, कुस्ती, लेझिम व राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धांचं अनेक वर्षे आयोजन करीत आले आहेत. भारतीय सण केवळ एका दिवसाचा उत्सव नसतात, तर ते आपल्या जीवनात नवी ऊर्जा देतात, नातेसंबंध दृढ करतात आणि सामाजिक सलोखा वाढवतात. यासाठी आपण सर्वांनी मिळून हे सण उत्साहाने साजरे करावेत आणि आपल्या पारंपरिक मूल्यांचं जतन व्हावं यासाठी सातत्यानं जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांनी नेहमीच प्रोत्साहन देऊन महाराष्ट्राची संस्कृती व परंपरा जोपासली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात मोबाईल, TV आदीमुळे ही परंपरा लोप पावत चालली असल्याच्या पार्श्वभूमीवर महाशिवरात्र यात्रा महोत्सव समितीने गतवर्षी 2024मध्ये महिलांसाठी शिवपार्वती मंदिर परिसरात श्रावणी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या सोहळ्यात सुमारे 10 ते 12 हजार महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होऊन पारंपरिक खेळाचा मनमुराद आनंद लुटला होता. nagpanchami सण सोहळ्या दिवशी श्रावणाच्या रिमझिम सरींचा विचार करून महिलांना हा सोहळा आनंदाची पर्वणी ठरावा यासाठी शिवपार्वती मंदिर परिसरात 25,000 स्क्वेअर फुटाचा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला आहे. यामध्ये सुमारे 15,000 महिलांना मनमुराद पारंपरिक खेळ खेळता यावेत यासाठी सदरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच महिलांना अल्पदरात विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच इथून पुढे दरवर्षी nagpanchami सणानिमित्त nagpanchami सण सोहळा शिवपार्वती मंदिर परिसरात साजरा होणार आहे. यावेळी महाशिवरात्र यात्रा समितीचे जनरल सेक्रेटरी राजेंद्र चौगुले, शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव अभिजित रणवरे, सहसचिव हर्षवर्धन खराडे पाटील उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
पार्वती शंकर सदाशिवा, पार्वती शंकर सदाशिवा, पार्वती शंकर सदाशिवा.